बीडमध्ये सावकाराची अजब धमकी, पैसे दे नाहीतर पत्नीला पाठव. त्रासाला कंटाळून व्यापाऱ्यानं जीवन संपवलं. एसपींच्या नावे लिहिली चार पानांची चिठ्ठी. बीडमध्ये सावकारी जाचानं एकाचा बळी घेतलाय. कर्जाची रक्कम परत देऊनही मानसिक त्रास दिल्यानं व्यापाऱ्यानं जीवन संपवलंय. धक्कादायक बाब म्हणजे वेळेवर पैसे दे नाहीतर तुझ्या पत्नीला घरी आणून सोड अशी अजब धमकी या सावकारानं दिली होती. या प्रकरणात पोलिसांनी सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. यातला मुख्य आरोपी हा भाजपचा पदाधिकारी आहे. नेमकं काय घडलंय बीडमध्ये पाहूया सविस्तर. बीड शहरात सावकाराच्या जाचाला कंटाळून एका व्यावसायिकानं टोकाचं पाऊल उचललंय. राम फटाले असं या व्यापाऱ्याचं नाव आहे. राज्यात आषाढी एकादशी साजरी होत असताना या व्यापाऱ्यानं जीवन संपवलं. याबाबत दिलीप फटाले यांनी पोलिसात तक्रार दिली. या प्रकरणी पेठबीड पोलीस ठाण्यात सात जणांविरुद्ध रविवारी गुन्हा दाखल झालाय. राम यांनी आत्महत्येपूर्वी चार पानांची चिठ्ठी लिहिली आहे. यात त्यांनी मला माफ करा असं म्हणत आई, वडील, पत्नी आणि मुलांची माफी मागितली आहे. तर बीडचे जिल्हाधिकारी आणि एसपींच्या नावे लिहिलेल्या चिठ्ठीत आरोपींबद्दल माहिती दिली आहे. त्यांनी म्हटलंय, डॉक्टर लक्ष्मण अश्रुबा जाधव आणि त्याची पत्नी वर्षा जाधव यांनी माझा मानसिक छळ केला. मी त्यांच्याकडून व्याजानं घेतलेले पैसे परत केले तरी जाधव त्रास देत होता असं या चिठ्ठीत लिहिलंय. राम यांनी सात वर्षांपूर्वी डॉक्टर लक्ष्मण जाधव यांच्याकडून अडीच लाख रुपये दहा टक्के व्याजानं कर्ज म्हणून घेतले होते. राम यांनी ही रक्कम लॉकडाऊनपूर्वी परतही केली. त्यानंतरही जाधव घरी जाऊन पंचवीस हजार रुपये दर महिना याप्रमाणे पैसे घेऊन जात होता. त्याच्याकडे दिलेले बँकेचे चेकही परत दिले नसल्याचं फिर्यादीत सांगण्यात आलंय. धक्कादायक बाब म्हणजे दिलीप फटाले यांनी दिलेल्या फिर्यादीत सावकाराकडून राम फटाले यांच्या होणाऱ्या छळाची परिसीमा गाठल्याचं दिसून येतंय. जाधव यांनी घरी येऊन राम यांना धमकी दिल्याचं फटाले यांनी पोलिसांना सांगितलं. ते म्हणाले, तुझ्याच्यानं वेळेवर पैसे देणं होत नसेल तर तुझी पत्नी माझ्या घरी आणून सोड असं म्हणत सावकारानं धमकी दिली. तसंच वेळोवेळी घरी जाऊन व्याजाच्या पैशाबाबत मानसिक त्रास दिल्याचंही फिर्यादीत सांगण्यात आलंय. याबाबत पोलिसांनी काय माहिती दिली आहे ती पाहूया.
आज दिनांक पोलीस स्टेशन पेठबीड या ठिकाणी आम्हास सरकारी हॉस्पिटल जे आहे बीड येथून एक एम एल सी प्राप्त झाली. याच्यामध्ये एका व्यक्तीने सुसाईड केलेला आहे, गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. याबद्दल आम्हास माहिती मिळताच आम्ही इन्क्वेस्ट फॉर्म भरण्यासाठी, मयताचे इन्क्वेस्ट भरण्यासाठी तात्काळ आमचे अधिकारी आणि कर्मचारी सरकारी हॉस्पिटल बीड येथे रवाना केले. यामध्ये मयत जो आहे राम आसाराम पटाले, तो बेचाळीस वर्ष, राहणार काळा हनुमान ठाणा, रविवार पेठ बीड, यांनी जी आत्महत्या केलेली आहे त्यावरून आम्ही एकूण सात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केलेला असून यामध्ये एकूण आम्ही तीन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. यामध्ये डॉक्टर लक्ष्मण जाधव बीड इतर पाच यांची नावं सदर फिर्यादमध्ये नमूद असून एकूण आम्ही तीन आरोपी अटक केलेले असून यामध्ये सावकारी अधिनियम मध्ये सुद्धा याच्यामध्ये कलम लावण्यात आलेली आहे. इतर आरोपींचा आम्ही विशेष टीम पाठवून शोध घेत आहोत. इतर आरोपी आम्ही काही वेळातच आम्ही ताब्यात घेणार आहोत.
सुसाईड नोट काय असेल?
यामध्ये आम्हाला एक सुसाईड नोट, चार पानाची सुसाईड नोट आढळलेली आहे. ती आम्ही गुन्ह्याच्या तपासाने जप्त केलेली असून त्याच्यामध्ये अधिक पुढीलचा तपास आम्ही करीत आहोत.
त्यातील जे आरोपी आहेत ते राजकीय पक्षाशी संबंधित असल्याचे समोर आलं. काय नेमकं?
आता यामध्ये आरोपी कुठल्याही पक्षाशी संबंधित जरी असेल तर आम्ही आमचा दृष्टिकोन हा आरोपी आहे आणि जो कोणी असेल त्या आरोपी विरुद्ध आम्ही कारवाई करून तपास करून कोर्टामध्ये दोषारोपपत्र सादर करणार आहोत.
बीडचे एसपी आणि जिल्हाधिकाऱ्यांना लिहिलेल्या चिठ्ठीत राम फटाले यांनी जाधव पती पत्नीनं घेतलेले पैसे कुटुंबाला परत मिळावेत अशी मागणी केली आहे. दरम्यान आरोपी राजकीय पक्षाशी संबंधित असले तरी कुणालाही पाठीशी घालणार नसल्याचं पोलिसांनी म्हटलंय. राम यांनी लिहिलेल्या चिठ्ठीत छळाचा आरोप असणारे डॉक्टर लक्ष्मण जाधव हे भाजपचे भटक्या विमुक्त आघाडीचे जिल्हाध्यक्ष आहेत. जाधव यांच्यासह सात जणांवर बीड शहरातील पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. यात डॉक्टर लक्ष्मण आशुबा जाधव, वर्षा जाधव, दिलीप उघडे, के के काशीद, मेडिकलवाला, मधु चांदणे, वारे नामक महिला आणि म्हस्के यांच्याविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. दरम्यान राजकीय पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाल्यानंतर पुन्हा एकदा बीड जिल्ह्यात चर्चेला उधाण आलंय. यापूर्वीही एका व्यापाऱ्यानं अशाच प्रकारे सावकारी जाचाला कंटाळून जीवन संपवलं. त्यामुळे बीडमधल्या सावकारीला राजकीय आश्रय आहे का असा सवाल केला जातोय. Vinod Chire, Lokmat dot com, Beed.